नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीत काही गाजलेले चित्रपटांपैकी एक चित्रपट म्हणजेच 1990मध्ये आलेला आशिकी हा चित्रपट. या चित्रपटातील प्रेम कहाणी प्रचंड गाजली. राहुल रॉय आणि अन्नू अग्रवाल या सिनेमात मुख्य भूमिकेत होते. ही जोडी ही प्रचंड हिट देखील ठरली होती. या चित्रपटातील राहुल रॉयच्या हेअरस्टाईलची चर्चा ही त्यावेळी प्रचंड रंगली होती. या चित्रपटानंतर त्याने काही मोजक्या चित्रपटात काम केले, मात्र त्यानंतर तो अचानक चित्रपटसृष्टीतून गायब झाला आणि आता इतक्या वर्षानंतर राहुल रॉय हा पुन्हा एकदा कॅमेऱ्यासमोर स्पॉट झाला. मात्र यावेळी त्याला पाहून चाहते देखील थक्क झाले. यामध्ये त्याचा बदललेला लुक पाहायला मिळत आहे. त्याने काळ्या रंगाचा शर्ट आणि खाकी पॅन्ट घातल्याचं दिसत आहे. इतक्या वर्षानंतर ही राहुल रॉयची हेअरस्टाईल मात्र तशीच आहे, पण आता त्याचं पोट सुटलेलं दिसत आहे. या व्हिडिओवर चाहत्यांनी कमेंट्सही केल्या आहेत. काय होतास तू, काय झालास तू, खरंच आशिकी चित्रपटातील राहुल रॉयच आहे का, ओळखू येत नाही. किती बदल झाले याच्यामध्ये, काय परिस्थिती आली राहुलवर, अभिनेत्याचं करिअर कोणी संपवलं, प्लीज चित्रपटसृष्टीमध्ये पुन्हा कमबॅक कर, यासारख्या कमेंट आता राहुलचे चाहते त्याच्या व्हिडिओ आणि फोटोवर करताना दिसत आहे. अभिनेता राहुल रॉयचे चित्रपट तुम्ही पाहिलेत का हे कमेंट करून नक्की सांगा.